नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा कशी ताजी ताजी हिरवी मिरची मिळालेली आहे. छानपैकी मार्केटमध्ये छान अशा मिरच्या आलेल्या आहेत. बरेच दिवसापासून ही रेसिपी बनवायची होती, परंतु छान अशा मिरच्या मिळत नव्हत्या. आज मिळाल्या म्हणून तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. अशा मिरच्या छान धुवून कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. आता अशी मधून चीर घ्यायची, सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे थोडं फास्ट केला आहे व्हिडिओ. सर्व मिरच्यांना पटापट अशी चीर काढून घेतलेली आहे बघा. आता आपण ह्या मिरच्या एका साईडला ठेवूया आणि सारणाची तयारी करून घ्यायची आहे. सारण बनवण्यासाठी इथे मी पहिल्यांदा ओलं खोबरं घेतलेलं आहे खवणून. अर्ध अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे मी संपूर्ण खवणून, कारण मिरच्या थोड्या जास्त आहेत म्हणून. अर्धा चमचा हळद घातली आहे, चमचाभर धनाजिरा पावडर घातलेली आहे, घरगुती मसाला घालते थोडासा चमचाभर, आणि यामध्ये मी घाटी मसाला पण वापरणार आहे चमचाभर. सफेद तीळ घालायचे, खूप छान लागतं सारण सफेद तीळ घातल्यानंतर. पाव चमचा हिंग घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तुम्हाला यामध्ये अजून काही मसाले ॲड करायचे असतील तर करू शकता, परंतु गावावरून सासूबाईंनी आमच्या मसाला दिला होता घाटी मसाला, त्याच्यामुळे कसं त्यामध्ये सर्व पदार्थ आहेत, त्यामुळे अजून काही एक्स्ट्रा मसाले घालायची आवश्यकता नाही, म्हणून मी फक्त घाटी मसाला आणि घरगुती जो आपलं लाल तिखट असतं ते वापरलेलं आहे. संपूर्ण सारण असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता हे सारण आपण मिरच्यांमध्ये घालणार आहोत. भरून घ्यायचं छान, दाबून दाबून भरायचं, म्हणजे कसं परतताना मिरची असं सारण बाहेर येत नाही आणि व्यवस्थित मग मिरच्या खायला छान लागतात. भरपूर सारण भरलेलं असेल तर थोडं दाबून दाबून भरायचं, म्हणून मी जास्तच खोबरं घेतलं होतं अगोदर. आता हे संपूर्ण असं बघा दाबून दाबून भरायचं, म्हणजे कसं ते निघणार नाही. आणि चीर देताना जास्त रुंद पण द्यायची नाही, सिंगल अशी चीर द्यायची, म्हणजे कसं मसाला बाहेर येत नाही फ्राय करताना मिरच्या. संपूर्ण अशा मिरच्या मी फ्राय करून घेते, मसाला भरून घेते सगळ्या मिरच्यांमध्ये.
आता बघा सर्व मिरच्या झाल्या आहेत सारण भरून तयार. एका साईडला तवा गरम करायला ठेवला आहे मी. तवा गरम करायला ठेवायचा. लोखंडाच्या तव्यावरती फ्राय करून घेणार आहे, म्हणजे अजून कुरकुरीत बनतात. तव्यावरती छान असं तेल घालून घ्यायचं दोन तीन पळी. मिरची तळायला थोडं तेल जास्त लागतं. असं छान पसरवून घ्यायचं व्यवस्थित आणि मग आपण मिरच्या घालून घ्यायच्या याच्यावरती. मिरची घालताना सावकाश घालायची, कारण कसं तेल तडतडतं. हे पहा, अशा प्रकारे सर्व थोड्या जितक्या बसतील तेवढ्या घालून घ्यायच्या, एकदाच नाही सगळ्या घालायच्या, मग व्यवस्थित त्या फ्राय होत नाहीत. झाकण घालून ठेवते, कारण लहान मुलगी आहे घरी, थोडा ठसका जातो ना म्हणून. वाफल्यानंतर थोडं हे पहा परतून घ्यायच्या चिमट्याने व्यवस्थित. छानपैकी अशा कुरकुरीत बनवायच्यात आपल्याला, म्हणून दोन्ही साईडने छान अशा खरपूस तळून घ्यायच्या, म्हणजे छान लागतात चवीला. थोडं तेल घालून घ्यायचं. जेवढ्या तळून झाल्यात तीन चार मिरच्या तेवढ्या मी तुमच्यासोबत हे बघा दाखवते. थोडीशी सारण जरासं तिथे खरपूस झालं आहे, पण करपलेलं नाही ते. अशा छान लागतात मिरच्या, तोंडाला चव येते आणि भाजीला काही नसेल तेव्हा आपल्याला भाकरीसोबत पण खायला छान लागतात, भात डाळसोबत पण खायला सुंदर लागतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.